भगवान श्रीकृष्ण घास मोडणार तेवढं त्यानं सांगितलं, देवा हे कृष्णा, माझी एक विनंती आहे. काय विनंती आहे? माझ्या गुरुजींना तुला भेटायची इच्छा आहे, तू त्यांना भेट देशील का? कृष्णानं सांगितलं, ऐक, मी तुझा मित्र आहे, तुला भेटायला येतो, तुझ्या गुरुजींचं माझं काही घेणे देणं आहे का? मी तू सोडून दुसरं कोणाला भेटणार नाही. इंद्रादिक देवांना हजारो जन्म जरी घेतले तरी माझी भेट होणं शक्य नाही. तो मी तुला भेटलोय, तुला काही वाटत नाही का? तुम्हाला भेटण्याकरता इंद्रादिक देवांना जर हजारो जन्म घ्यावे लागत असतील आणि मग जर तुम्ही मिळत असाल, पण मी तर तेवढं काही केलेलं नाहीये. मी काय केलंय? फक्त माझ्या गुरूंची सेवा केलेली आहे. म्हणजे इंद्रादिक देवांच्या हजारो जन्मांना जेवढं पुण्य लागतंय तेवढं माझ्या गुरुजींच्या सेवेमध्ये पुण्य आहे. मग मी माझ्या गुरुजींना का सोडू? आणि अशा गुरुजींना तुम्ही का भेटत नाही? चला ना त्यांना भेटायला. भगवान म्हणाले, नाही, त्यांना मी भेटू शकत नाही. ऐका, माझी शिदोरी खायची नाही, उद्यापासून मलाही भेटायचं नाही. असं म्हणून त्यांनी ती शिदोरी गोळा केली, जायला लागला. तो जात असताना जणू काय आपली सगळी संपत्ती कोणीतरी घेऊन चाललेलं आहे अशी भावना भगवान श्रीकृष्णाच्या मनामध्ये आली आणि धावतच भगवान त्याच्या कमरेला धरतायत.
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण.
जास्त नाही, साठ ते सत्तर वर्षापूर्वी घडलेली घटना आहे. एका गुरुकुलामध्ये एक गुरुजी आपल्या विद्यार्थ्यांना दररोज त्या ठिकाणी कृष्ण चरित्र सांगायचे, कृष्ण कथा सांगायचे. अनेक विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांमध्ये भोंदू नावाचा एक विद्यार्थी होता. जास्त काही बुद्धी नव्हती, इतका भोळा होता की त्याचं खरं नाव कोणी घेतच नव्हतं, त्याला भोंदूच म्हणायचे, इतका भोळा होता. सगळ्यात शेवट बसायचा. त्याच्याकडे काम होतं की आश्रमामधल्या ज्या गायी आहेत त्या गायी वळायच्या, एवढंच त्याच्याकडे काम. पण गुरुजींनी एके दिवशी सांगितलं प्रवचनामध्ये की तो भगवान श्रीकृष्ण, तर श्रीकृष्णाचं वर्णन केलं, बरहा पीडम नटवरूप कर्णयोकर्णिकारम बिभ्रतवास कनकभीषण वैजयंतींचे मालान. तो कसा आहे देव? पिवळा पितांबर घातलेला आहे, त्याचे भुरुळे कुरुळे कुरुळे केस आहेत, कमरेला वेणू आहे, त्याचे ओठ जणू काय गुलाबासारखे आहेत, त्याचे डोळे जणू काय कमलपुष्पासारखे आहेत, कपाळावरती चंदन आहे, त्या चंदनावरती कस्तुरीचं तिलक आहे. हे सगळं वर्णन केलं आणि सांगितलं की तो श्रीकृष्ण भांडीरवनामध्ये गाई वळायला घेऊन येतो. त्या भोंदूला वाटलं की हे जे सांगतायत वर्णन हे काय पाच सहा हजार वर्षापूर्वीचं नाही, हे आताचं वर्णन आहे, चालूचं वर्णन आहे. त्याला वाटलं की आजही भगवान श्रीकृष्ण त्या भांडीरवनामध्ये गायी घेऊन येतो. त्याने विचार केला की मी सुद्धा त्याच वनामध्ये आपल्या आश्रमाच्या गायी घेऊन किती दिवस झालं जातोय, पण मला तो देव दिसला नाही अजून, मला तो श्रीकृष्ण कसा काय दिसला नाही. त्याला वाटलं मी शोधण्याचा प्रयत्न केलाच नाही म्हणून मला सापडला नाही. आज गेलो वनात की आधी त्याला शोधतो. पहा बरं किती भोळेपणा आहे.
वनामध्ये गेला, गायी एकदा वळायला लावून दिल्या, चरायला लावून दिल्या, शोधायला लागला त्या वनामध्ये, भांडीर वनामध्ये. आजही वृंदावनामध्ये ते वन आहे, भांडीर वन. सगळीकडे शोधाशोध घेतोय पण काय सापडे ना. बराच वेळ प्रयत्न केला, शेवटी थकला आणि गायींपाशी येऊन बसला. का कोण जाणे, पण त्याचं ते शोधणं, त्याचं ते थकणं, त्याचा तो भोळेपणा देवाला आवडला. देवालाही वाटलं याला भेट द्यावी. म्हणून भगवान स्वतः असंख्य गायींच्या संख्येमध्ये, असंख्य गायींच्या घोळक्यामध्ये, समूहामध्ये स्वतः भगवान त्या गायीमध्ये येऊन त्याच्याकडे यायला लागले. त्यानं पाहिलं कितीतरी गायी दिसतायत, कधीही न पाहिलेल्या गायी, आणि त्या गायींच्या मध्ये गुरुजींनी जसं वर्णन केलेलं आहे तसाच कोणीतरी येतोय. जवळ आल्यानंतर पाहिलं आणि मनामध्ये विचार केला की माझे गुरुजी जेवढं वर्णन करतात ते तर काहीच नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी सुंदर आहे हा. तो जवळ आल्याबरोबर कृष्ण त्याच्यापाशी आल्यानंतर त्याने विचारलं, तुम्ही कृष्ण का? तो म्हणले हो. मला भेटायला आले का? म्हणले हो. दोघे बसले, गप्पा मारतायत. कृष्णाने त्याला विचारलं, का रे तू दररोज येतो इथं? तो म्हणला हा. मग शिदोरी तर आणत असशील ना तू? तो म्हणला आणतो की. मग मला देशील का खायला आज? तो मला देतो की. त्याने आपली शिदोरी भगवान श्रीकृष्णापुढे ठेवली. देवानं ती शिदोरी खाली आणि त्याला म्हटले, अरे मला अजून भूक आहे, अजून आहे का काही? तो म्हणला मला एवढीच भूक असते म्हणून मी एवढंच आणतो. भगवान म्हणाले, उद्या आणशील का अजून माझ्याकरता? तो म्हणला तुम्ही तर मला दररोज भेटसाल. तो म्हणला हो, तू शिदोरी जर आणली तर दररोज भेटेल. तो म्हणला ठीक आहे, उद्या येताना नक्की आणतो. त्याला काय असं वेगळं वाटलंच नाही की भगवान श्रीकृष्ण आहेत, मलाच भेटले, हे त्याला काही आश्चर्यच काही वाटले नाही. त्याला वाटलं दररोज येत आहेत, आजपर्यंत मी शोधलं नाही म्हणून मला सापडले नाही, काल मी ऐकलं गुरुजींकडून म्हणून आज शोधलं तर आज मला सापडले, एवढंच त्याला वाटलं. म्हणून आश्रमामध्ये आल्यानंतर त्यांनी कोणाला सांगितलंच नाही की मला भगवान श्रीकृष्ण भेटले. त्यानं फक्त सकाळी निघताना त्या आचार्याकडून पाककला पाकगृहातून जास्त शिदोरी मागून घेतली. आचार्याला आश्चर्य वाटलं, हा एवढं खात नाही, हा का बरं एवढं घेतोय, म्हणून त्यानं गुरुजींना तक्रार केली. गुरुजींना सांगितलं की भोंदू आज जास्त शिदोरी घेऊन चाललाय. गुरुजींनी भोंदूला बोलवलं, म्हणले का रे भोंदू एवढं खात नाही तू, मग काय घेऊन चालला, फेकून देतो का तिकडे नेऊन? भोंदू म्हणला नाही गुरुजी, तुम्ही जे कथेमध्ये ज्याचं वर्णन केलं ना, तो श्रीकृष्ण भांडीरवनामध्ये घेतो, तो मला काल भेटला होता, त्यानं माझ्याकडे शिदोरी मागितली, कालची शिदोरी दिली, त्याला अजून पाहिजे होती म्हणून आज जास्त घेऊन चालले. गुरुजींना आश्चर्य वाटलं. गुरुजी म्हणले कोण म्हटलं तू? अहो तुम्ही त्याचं वर्णन नाही काय केलं, त्याच्या डोक्याला मोरपीस असतं, पिवळा पितांबर घातलेला असतो, कमरेला बा वासरी असते, त्याचे कुरळे कुरळे केस आहेत, तो चालताना असा वाकडा वाकडा चालतो.
गुरुजींना आश्चर्य वाटलं. गुरुजी म्हटले, अरे दुसरा कोणीतरी लहान मुलगा असेल त्याच्यासारखं रूप घेऊन आलेला. नाही हो गुरुजी, तुम्ही सांगितलं त्यापेक्षा कैक पटीनं सुंदर होता. गुरुजींना वाटलं दुसरं कोणीतरी सांगितलं असतं तर खोटं ठरलं असतं, पण भोंदू सांगतोय. सहसा भोळी माणसं खोटं बोलत नाहीत. भोंदूवर विश्वास होता. गुरुजींनाही पटलं. गुरुजी म्हटले, आज गेला ना तर तुझ्या त्या कृष्णाला म्हणा माझ्या गुरुजींना तुला भेटायची इच्छा आहे, त्यांना भेट देशील का? तो म्हणला, एवढंच होय, मी इथं आणतो त्यांना भेटायला. तो वनामध्ये आला. त्याला काय वाटेनाच की आपल्याला काहीतरी नवीन घडतंय, काही आश्चर्य आहे. त्याला वाटलं सगळ्यांनाच भेटतायत, फक्त गुरुजींना माझ्यामध्ये काहीतरी चांगलं वाटलं म्हणून बाकीच्या विद्यार्थ्यांना सोडून गुरुजींनी मला सांगितले त्याला भेटायला बोलावायला. एवढ्याच आनंदामध्ये तो वनामध्ये आला. ती शिदोरी त्यानं तिथे ठेवली. श्रीकृष्ण तिथं आले, जेवायला बसले. त्यानं ताटं तयार केली, पत्रावळी मांडली, सगळं मांडलेलं आहे, दही मांडलं, लोणी ठेवलं, सगळं ठेवलं. भगवान श्रीकृष्ण घास मोडणार तेवढ्यात त्यानं सांगितलं, देवा हे कृष्णा, माझी एक विनंती आहे. काय विनंती आहे? माझ्या गुरुजींना तुला भेटायची इच्छा आहे, तू त्यांना भेट देशील का? कृष्णानं सांगितलं, ऐक, मी तुझा मित्र आहे, तुला भेटायला येतो, तुझ्या गुरुजींचं माझं काही घेणे देणं आहे का? मी तू सोडून दुसरं कोणाला भेटणार नाही. भोंदू म्हणाला, अहो पण मला तुम्ही त्यांच्यामुळं कळाले, त्यांनी मला सांगितलं तुम्ही इथं असता, त्यांना भेटायला तुम्हाला काय हरकत आहे? भगवान म्हणाले, नाही, मी तू सोडून दुसरं कोणाला भेटू शकत नाही, गुरुजी असो नाही तर गुरुजींचे बाप असो. तो म्हणला, माझ्या गुरुजींना जर भेटायचं नसेल तर गुरुजींनी दिल्ली शिदोरी सुद्धा खाऊ नका, हे गुरुजींची भाकरी आहे, खाऊ नका. असं म्हणून त्याने त्या भगवान श्रीकृष्णाच्या पुढचं पात्र उचललं आणि गोळा करून घेतलं. भगवान त्याला म्हणाले, अरे तुला कळतंय का काय तू काय करतोय? अरे मला भेटण्याकरता हजारो वर्ष तपश्चर्या करावी लागते. साठ साठ हजार वर्ष लोक हिमालयामध्ये जाऊन कैलासावर तपश्चर्या करतात, त्यांनाही मी भेटत नाही. जो जन्म सहस्राच्यासाठी इंद्रादिकाही महाग भेटी, इंद्रादिक देवांना हजारो जन्म जरी घेतले तरी माझी भेट होणं शक्य नाही. तो मी तुला भेटलोय, तुला काही वाटत नाही का? तो म्हणेल, तो म्हणाला, घ्यावेही लागत असतील कोणाला जन्म हजारो, तुम्हाला भेटण्याकरता इंद्रादिक देवांना जर हजारो जन्म घ्यावे लागत असतील आणि मग जर तुम्ही मिळत असाल, पण मी तर तेवढं काही केलेलं नाहीये. मी काय केलंय? फक्त माझ्या गुरूंची सेवा केलेली आहे. म्हणजे इंद्रादिक देवांच्या हजारो जन्मांना जेवढं पुण्य लागतंय तेवढं माझ्या गुरुजींच्या सेवेमध्ये पुण्य आहे. मग मी माझ्या गुरुजींना का सोडू? आणि अशा गुरुजींना तुम्ही का भेटत नाही? चला ना त्यांना भेटायला. भगवान म्हणाले, नाही, त्यांना मी भेटू शकत नाही. नाही तर मलाही नाही भेटायचं. मग ऐका, माझी शिदोरी खायची नाही, उद्यापासून मलाही भेटायचं नाही. असं म्हणून त्यांनी ती शिदोरी गोळा केली, जायला लागला. तो जात असताना जणू काय आपली सगळी संपत्ती कोणीतरी घेऊन चाललेलं आहे.
अशी भग अशी भावना भगवान श्रीकृष्णाच्या मनामध्ये आली आणि धावतच भगवान त्याच्या कमरेला धरतायत. अरे थांब भोंदू. तो म्हणला नाही, तुम्हाला यायचं असेल तर माझं ऐका, गुरुजींना भेटावं लागेल, मग माझ्याशी बोला. भगवान म्हणाले अरे तू म्हणत असशील तर कुठेही यायला तयार आहे, गुरुजीच काय. इकडे गुरुजी आश्रमामध्ये वाट पाहतायत, भोंदू ज्या अर्थी गेलेला आहे त्या अर्थी घेऊन येणार काहीतरी. आणि घडलंय तसंच, असंख्य गायींच्या समूहामध्ये आपला भोंदू आणि त्या भोंदूच्या खांद्यावरती कमरेवरती तो भगवान श्रीकृष्ण की ज्याचा आयुष्यभर आपण केवळ कथा सांगतोय, आपल्या स्वप्नामध्येही जो कधी आला नव्हता तो भोंदूच्या कमरेवरती बसून आलेला आहे. जवळ आल्याबरोबर त्यांना बेशुद्ध अवस्था झाली, धाडकन खाली पडले. स्वतः भगवंतांना जागं केलं, डोळे उघडल्याबरोबर पाहिलं स्वतः श्रीकृष्ण आहे. मग मात्र त्यांनी श्रीकृष्णाचा नमस्कार नाही केला, आधी अगोदर नमस्कार केला तो भोंदूला. भोंदूला म्हणाले धन्य आहे भोंदू तू, धन्य आहे तुझी भक्ती, धन्य आहे तुझा भोळेपणा. अरे आयुष्यभर ज्याचं भजन करतोय, ज्याची कथा करतोय, स्वप्नात सुद्धा आला नाही, पण तुझ्या भोळेपणावरती भाळून तो तुला भेटायला आला. नवे नवधूच्या कमरेवरती बसून मला भेटायला आला. इतका भोळेपणा, इतका साधेपणा असेल तरच आणि तरच लवकर भेटतो. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, म्हणून थोर पण परा सांडीजे, येथ व्युत्पत्ती आघवी विसरीजे, जै जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.